नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maha current affairs या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज चालू घडामोडी 6 AM पाहणार आहोत. मित्रांनो, कोणत्याही परीक्षेसाठी अवेलेबल असलेले चालू घडामोडीचे प्रश्न, टॉप प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. चला तर प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, एड्स दिवस कधी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 डिसेंबर जे आहे एड्स दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच 5 सप्टेंबरला जे आहे शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मावर. तसेच 14 डिसेंबरला ऊर्जा दिवस साजरा केला जातो. तसेच 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिनावर साजरा केला जाणारा हा दिवस होता. चला तर प्रश्न क्रमांक 2कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, लिप्झिग विद्यापीठाची स्थापना कधी झाली? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक ए 2 डिसेंबर 2014ला जे आहे लिप्झिग विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. तर सावित्रीबाई फुले विद्यापीठाची स्थापना 10 फेब्रुवारी 1949 रोजी झालेली आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठ यामध्ये एकूण विद्यार्थी 1,70,000 एवढे आहेत. तर याचं ब्रीदवाक्य यहम क्रियावान सह पंडित हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 3कडे वळूया. प्रश्न क्रमांक खालीलपैकी कोणते शहर कुंडलिंग नदीच्या काठी वसलेले आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए जालना हे जे आहे खालीलपैकी कुंडलिंग नदीच्या काठावर वसलेले शहर आहे. चला तर प्रश्न क्रमांक 4कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ खालीलपैकी कोठे सुरू करण्यात आले होते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी बडोदा येथे जे आहे भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ जे काय स्थापन करण्यात आलेले होते किंवा सुरू करण्यात आलेले होते. चला तर प्रश्न क्रमांक 5कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, भारतातील सर्वाधिक पवन ऊर्जा निर्माण करणारे खालीलपैकी राज्य कोणते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए तमिळनाडू हे जे राज्य आहे भारतातील सर्वाधिक पवन ऊर्जा निर्माण करणारे राज्य आहे. चला तर प्रश्न क्रमांक 6कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणत्या नदीमध्ये निर्माण झालेला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी गंगा नदीमध्ये जे आहे जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश या नदीमध्ये निर्माण झालेला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 7कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्याच्या वापरात येते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी निलगिरी हे जे आहे या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरात येते. चला तर प्रश्न क्रमांक 8 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, रश्मी शुक्ला या महाराष्ट्राच्या कितव्या पोलीस महासंचालक आहेत? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए 45व्या जे आहेत रश्मी शुक्ला या महाराष्ट्राचे महासंचालक होते. चला तर प्रश्न क्रमांक 9 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, माणसाच्या शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी मनगटाचा हाड जे आहे माणसातील शरीरातील सर्वात मजबूत हाड हा आहे. चला तर प्रश्न क्रमांक 10 कडे वळूया. प्रश्न क्रमांक 14 डिसेंबरला कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए ऊर्जा दिवस म्हणून जे आहे 14 डिसेंबरला साजरा केला जातो. मित्रांनो, हे होते टॉप 10 करंट अफेअर्ससाठी विचारले गेलेले महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा एका नवीन करंट अफेअर्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.